राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील 11 वर्षीय बालक साई गोरक्षनाथ मुसमाडे याचा उष्माघातानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी घडली आहे. वाढत्या उन्हामुळे चिमुकला साई याचा बळी गेल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. तांभेरे येथील गोरक्षनाथ मुसमाडे यांचा एकुलता एक मुलगा साई हा शेलार सर यांच्या ज्ञानवर्धिनी स्कूलमध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होता. उन्हाचा तडाखा बसल्यानं साई याला उलटी आणि जुलाब त्रास झाला. त्यानंतर त्यास लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालाय. वाढत्या उन्हाचा तडाखा बसल्यानं साई याला त्रास होऊन मृत्यूचा सामना करावा लागलाय. साई याच्यावर रविवारी तांभेरे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत साई याच्या मागे आई आणि वडील असा परिवार आहे. साई मुसमाडे हा मच्छिंद्र मुसमाडे यांचा पुतण्या तर संतोष आणि संदीप मुसमाडे यांचा चुलत भाऊ होता. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यामुळे वाढत्या उन्हात घराबाहेर पडताना नागरिकांनी स्वतःची आणि आपल्या पाल्यांची काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. एस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.